श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन कलेक्शन आपण बघणार आहे. म्हणजे आपल्या घरा सॉरी आपल्या स्टॉलला एक काय काय नवीन आलेलं आहे ते तर खूप आपले आहे, वेगळे वेगळे नवीन आहे, पण आपण एवढं सगळं एका व्हिडिओत दाखवू शकत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये एक विशेष ते म्हणजे आपल्या घरात असणारे फोटो. आपल्या घरात कुठले फोटो असावे आणि ते कसे असावे आणि ते आता आपल्याकडे आहे, आपल्याकडे अवेलेबल आहे. आज आपण ते फोटो दाखवणार आहे तुम्हाला की ह्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये फोटो असावे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या घरात फोटो असू नये. जर आपले तेच फोटो जर वेगळ्या पद्धतीचे असेल तर आपल्या घरात संकट, टेन्शन, अडचण, समस्या निर्माण होतात. म्हणून आपण आज शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्या देवघरात कुठले फोटो असावे, कसे असावे हेच आपण बघणार आहे. तसे फोटो खूप असतात, पण माझ्याकडे जेवढे आहे आणि जेवढे आपल्या घरात असावे तेवढेच आपण आणलेले आहेत. आपल्याकडे खूप असतं, म्हणजे खूप असतात बाजारात तुम्हाला खूप भेटतात, पण आपल्याकडे तेवढे भेटणार नाही. आपल्याकडे जे आपल्या घरात चालणार आहे, आपल्या देवघरात चालणार आहे, आपल्या घरात चालणार आहे त्याच वस्तू भेटतील, तेच आपले फोटो किंवा असेल मूर्ती असेल, देवाच्या वस्तू असेल ते भेटणार आहे. चुकीच्या वस्तू आपल्या देवघरात भेटणार नाही. तुम्हाला बाजारात जर तुम्ही गेले ना तर तुम्हाला इतके आकर्षक देवांची वस्तू मिळतात, आपल्याला लगेच मोह होतो आणि आपण ते घेतो, पण कधी कधी ते न चालणारे असतात, त्याच्या आपल्याला अडचण येतात. म्हणून आता आपण आपल्या देवघरात आपल्या घरामध्ये कुठले फोटो असावे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. फोटो भरपूर आहे, परंतु मी एक एक दाखवते. सर्वप्रथम स्वामी, स्वामीपासून सुरुवात करू. हे बघा, आपला हा स्वामींचा फोटो आहे. आपल्या देवघरामध्ये असा स्वामींचा फोटो असावा. बरेच जवळ काय होतं, तर हातात मणी असणारा फोटो असतो, तर तो शक्यतो नसावा. हा फोटो आपल्या देवघरात असावा. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण का कसा असावा हे बघणार आहे आणि न असं वेगळा म्हणजे न चालणारा असेल तर त्याचं काय करावं हे आपण पुढच्या व्हिडिओत बघणार आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठी होईल, मग आपल्याला तेवढा वेळ नाही राहणार आणि आपण बघायला पण बोर कराल. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त आपल्या घरात कसे फोटो असावे तेच बघणार आहे. तर हा स्वामींचा फोटो आहे. आपल्या घरात असा स्वामींचा फोटो असावा. हा छोटा आहे देवघरात ठेवण्यासाठी. हे बघा, इतकाच आहे तो, इतका आहे, एकीत आहे, एकीत आहे. हा फोटो आहे आणि फोटोची प्राइस फक्त आहे छत्तीस रुपये. फोटोची प्राइस आहे, ह्या फोटोची प्राइस छत्तीस रुपये आहे. त्यानंतर आपले सर्वांचे, म्हणजे सर्वांचे नाही म्हणता येणार, आपले महाराष्ट्राची कुलदेवता. बरेच महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जणांची म्हणजे नव्वद टक्के लोकांची कुलदेवी आहे तुळजाभवानी माता. तर आपल्या सर्व बऱ्याच जणांची कुलदेवी जे तुळजाभवानी माता आहे, हिचा फोटो असा असावा आपल्या देवघरामध्ये. बघा, फोटो बघून घ्या. साडीचा कलर वेगळा वगैरे असं चालतो, पण फोटो असा असावा. ह्या फोटोची प्राइस आहे पन्नास रुपये.
त्यानंतर आता हा लक्ष्मी मातेचा, आपल्या जसं दिवाळीला आपल्याला लक्ष्मी माता पूजन करायचं असतं बघा, दिवाळीला लक्ष्मी पूजन करायचं असतं तर त्यावेळेस आपण ती मातीची लक्ष्मी आणतो. तर मातीची लक्ष्मी न आणता ती पोकळ असते, ती आणायची नाही. तिचं विसर्जन करण्याचा वगैरे पुन्हा प्रश्न पडतो. म्हणून आपल्या देवघरामध्ये असा एक लक्ष्मी मातेचा फोटो घ्यायचा, म्हणजे तो आपल्याला कायमस्वरूपी तोच आपण दिवाळीला पूजायचा, नवीन काही आणायची आवश्यकता नाही. तर आपल्याकडे असा असावा. आता हे कसे बघा, तर ही कशी बघा, हे बघा ही कशी पूर्ण हे कमळात आहे, पाय झाकलेला आहे. आपल्या घरामध्ये असाच लक्ष्मी मातेचा फोटो असावा. बघा पाय झाकलेला आहे, दिसतंय का पाय बाहेर? एवढसा सुद्धा पाय दिसत नाही. लक्ष्मी मातेचा पाय दिसला नाही पाहिजे, अशीच आपला फोटो देवघरात असावा. हा बघा पाय आहे पूर्ण झाकलेला आहे, त्यानंतर चार हत्ती आहे तिच्या बाजूने. असा आपल्या देवघरात लक्ष्मी मातेचा फोटो असावा. हम्म तो आपल्या देवघरात असावा किंवा आपल्या घरामध्ये असावा. लक्ष्मीपूजनला आपण हाच पूजायचा, असाच, वेगळा काही घ्यायचं नाही. जर पाय ह्याच ह्याच लक्ष्मी मातेचा पाय जर खाली असेल ना तुमच्या, तर मग तुमच्या घरामध्ये पैसा टिकणार नाही. पैसा टिकणार नाही, आला तो पैसा कुठे खर्च होऊन जाईल, कसा निघून जाईल कळणार नाही. आणि किंवा उभी असली लक्ष्मी माता, उभी लक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तेव्हा पण घरामध्ये असंच होते की पैशाची अडचण होती, पैसा टिकत नाही, आलेला पैसा हा निघून जातो, कुठल्या मार्गाला निघून जातो कळत सुद्धा नाही, असं होतं. म्हणून आपण असा हा लक्ष्मी मातेचा फोटो आपल्या घरामध्ये ठेवायचा, म्हणजे तो सर्व गुण संपन्न आहे. आपल्या घरातल्या लक्ष्मी मातेचा पाय हा दिसलाच नाही पाहिजे. त्यानंतर आता झाले रेणुका मातेचा फोटो. हे बघा, आपल्या ज्यांची कुलदेवी रेणुका माता आहे त्यांनी हा फोटो ठेवायचा. ज्यांची तुळजाभवानी कुलदेवी आहे त्यांनी कुलदे तुळजाभवानीचा फोटो ठेवायचा. ज्यांची महालक्ष्मी कुलदेवी आहे त्यांनी महालक्ष्मी मातेचा फोटो ठेवायचा. तर आपल्या घरात रेणुका मातेचा असा फोटो ठेवायचा. फोटो अगदी छोटे ठेवायचे आहे. बघा कसं असतं, जेवढे छोटे देव असेल ना तुमच्या घरात तेवढे चांगले, कारण की छोट्या देवांमध्ये कमी सेवा केली तरी होती. पण तुमच्या घरात जेवढे मोठे देव असेल, आपल्याला खूप हौस असते मोठे मोठे देव पाहिजे, जेवढे मोठे देव असेल, फोटो मूर्ती जेवढे असेल त्यांना तेवढी सेवा करावी लागते. कारण की तुम्ही एक उदाहरण देते मी तुला तुम्हाला, बघा ग्लास असेल, हा समजा एवढा ग्लास आहे आपल्याकडे आणि त्यानंतर डायरेक्ट एवढा ग्लास आहे, छोटा ग्लास आणि मोठा ग्लास, बरोबर आहे. छोट्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी मावतं, मोठ्या ग्लासमध्ये जास्त पाणी मावतं. तुम्ही मोठ्या ग्लासमध्ये जर थोडं पाणी मावलं तर तो ग्लास भरेल का? नाही भरणार ना.
त्याला मोठंच जास्तच पाणी लागेल पूर्ण. आणि तेच असतं ह्या देवांमध्ये. छोट्या देवांमध्ये कमी सेवा केली तरी ऊर्जा साठते आणि मोठ्या देवांमध्ये तेवढी सेवा करावी लागते तेव्हा ते ऊर्जा साठते. म्हणून आपल्याला एवढा एक इंच इंचचा जर आपल्या देवघरात असेल फोटो तरी चालेल. याच्यापेक्षा छोटा असला तर अतिशय उत्तम. याच्यापेक्षा छोटा असला तरी चालेल. हा तुम्ही देवघरात पण ठेवू शकता, वरती पण लावू शकता, बाजूला पण. तर हा आपल्या देवघरात चालतो. एवढा फोटो देवघरात चालतो, याच्यापेक्षा मोठा आपल्या देवघरात चालत नाही. म्हणून हा आपला एकदम व्यवस्थित आहे, खूप मोठा नाही खूप छोटा नाही. तर असा आपला रेणुका मातेचा, ज्यांची कुलदेवी रेणुका माता आहे त्यांनी असा फोटो ठेवायचा. आता आपण चातुर्मास राहता बघा, चातुर्मासामध्ये आपण लक्ष्मी नारायणाची सेवा करतो. त्यानंतर दिवाळीला पण आपल्याला लक्ष्मी नारायणाची पूजा करायची असते, तर तेव्हा पण आपल्याला असा हा फोटो लक्ष्मी नारायणाचा आपल्या घरामध्ये असावा. त्याच्यासाठी आपला हा घरामध्ये हा लक्ष्मी नारायणाचा फोटो असा असावा. फोटो बघून घ्या व्यवस्थित. याच्यामध्ये कधी उभी ही उभी साईज आहे, आडवी साईज पण असते, चालते. उभी आडवी साईज असते, चालते. मागे आपण आडवी साईज आणली होती, आता ही उभी आणली. आडवी आणली तर त्याला जागा आडवी जास्त लागते, उभी आणली तर जागा कमी वाचते. म्हणून मग असं जसं आलं तसं आहे. तर मग हा आपला आपल्या देवघरात असा देवघरात नाही ठेवत, हा फक्त चातुर्मासमध्ये देवघरात ठेवता. बाकी इतर वेळेला आपण एखादं ब्रॅकेट वगैरे किंवा करा किंवा काच करा किंवा काय असं तुमचं ते बनवा आणि त्याच्यामध्ये हे ठेवा. फक्त चातुर्मासात आपण त्यांना देवघरात ठेवायचं चार महिने. तर असा आपला फोटो देवघरात किंवा आपल्या घरात असावा. त्यानंतर बघा हे धन्वंतरी माता, आपलं जे लक्ष्मीपूजनच्या अगोदर बघा धनत्रयोदशी असते, तर धनत्रयोदशीला आपल्याला धन्वंतरी मातेचे पूजन करायचे असतं. धन्वंतरी माता कोण असते? आरोग्याची देवता, आरोग्य देवता असते ते. आपण जेव्हा कुठल्याही हॉस्पिटलला जातो तर तिथे धन्वंतरी मातेची मूर्ती असते, फोटो असते, कारण की ती आरोग्य देवता आहे. म्हणून आपल्या देवघरामध्ये, सॉरी देवघरात नाही, आपल्या घरामध्ये हा असा धन्वंतरी मातेचा फोटो असावा. मी फोटो याच्यासाठी दाखवते की तुमच्याकडनं चुकीचे फोटो तुम्ही आणू नये, चुकीचे फोटो तुमच्याकडनं म्हणजे घरात असू नये. तुमच्या घरात घरामध्ये एक शास्त्रशुद्ध पद्धतीनेच असावे, म्हणजे तुम्हाला कुठलेही संकट किंवा अडचणी येणार नाही असा असावा. आणि याची आपण धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करायची असते. हं? त्यानंतर आता खंडोबाचा फोटो आला. म्हणजे आता सगळ्या जगाचे कुलदैवत आहे खंडोबा महाराज. आता हा खंडोबाचा असा फोटो असतो, असा फोटो असतो, हा चालतो आपल्या देवघरा सॉरी आपल्या घरामध्ये असा खंडोबाचा फोटो असला तरी चालतोय.
पूर्ण जगाचे कुलदैवत म्हणजेच कुलदैवत म्हणजे आपल्या सर्व जगाचे वडील जे आहे हे आपले खंडोबा आहे. कुलदेवी आपली ही आई असती, कुलदैवत हे आपले वडील असतात आणि आपले सर्वांचे खंडोबा आहे. कोणी म्हणतं ज्योतिबा आहे आमचे, तर ज्योतिबा खंडोबा एकच आहे. त्यामुळे आपले सर्वांचे कुलदैवत आहे, जे सर्वांचे वडील आहे ते आपले खंडोबा आहे. त्यामुळे फोटो असा ठेवायचा. जर कोणाला टाक करायचा असेल तर करू शकतात, परंतु फोटो ठेवायचा असेल तर असा फोटो आपण आपल्या घरात ठेवू शकतात. तर असं आहे. अजून फोटो होता कुठला आहे? आणि हे बघा असं सत्यनारायणचा फोटो. आपण जे प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायणचे पूजन करत असतो, दर पौर्णिमेला सत्यनारायणचं पूजन करतो, सगळेजण करतात. आणि नसेल करत तर तुम्ही करत चला, खूप छान म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी खूप काही समस्या त्याच्यापासून आपल्या दूर होत असतात. म्हणजे पैशाची समस्या असेल ना, तुमची आर्थिक समस्या, आर्थिक समस्या तुम्ही जर सत्यनारायण दर पौर्णिमेला केलं ना तर तुमचे आर्थिक प्रश्न नक्कीच सुटतात. तर त्याच्यासाठी आपला हा सत्यनारायणचा फोटो आहे बघा, असा फोटो असावा. आता हा तुमच्याकडे याचे काही मर्यादा नाही, हा तुम्ही मोठाही ठेवला तरी चालेल. तर आपल्याकडे एक सगळे एक साईजचे सगळे फोटो आहे हे. तर असा आपला सत्यनारायण फोटो आहे बघा. तसे आपले हे फोटो आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये अशा प्रकारचे फोटो असावे. याच्या व्यतिरिक्त असे हेच फोटो पण वेगळ्या टाईपचे नसावे, कारण की हे जे आहे आपल्याकडे हे शास्त्रशुद्ध पद्धतीने असतात. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या की आपल्या देवघरामध्ये, आपल्या घरामध्ये फोटो असेल, मूर्ती असेल तर हे शास्त्रशुद्ध पद्धतीनेच असावे, चुकीचे असू नये. त्यामुळे आपल्याला सम समस्या अडचणी येत त्यामुळे आपल्याला समस्या अडचणी येणार नाही जर चुकीचे असले तर. आपण ह्या गोष्टी लक्षात घेऊन आहे ना, आपण जर आपल्या घरात आता हे व्हिडिओ बघून आपण आपलेच देवघरात आप देवघर आपलं घर चेक करा, आपल्या घरात कुठले वस्तू आहे, कुठली मूर्ती आहे, कुठला फोटो आहे, चुकीचा आहे का, हा चालणारा आहे का, सगळं असं आपण चेक करा. म्हणजे तुम्हीच तुमचे प्रश्न सॉल् सॉल्व कराल. तर अशी आपली ही माहिती होती, अतिशय महत्त्वाची माहिती होती. सर्वांना माहिती, ही माहिती खूप महत्त्वाची आणि ही सर्वांना खूप उपयोगी पडणारी माहिती आहे. म्हणून आपण ह्या माहितीचा नक्की उपयोग करून आपलं घर, आपलं देवघर, आपल्या घरातले फोटो, मूर्त्या चेक करून नक्कीच आपण आपण जे चालणार आहे ते ठेवा, जे न चालणार आहे त्याचे विधिवत विसर्जन करा. त्याची व्हिडिओ आपण आत्ताच टाकलेली आहे दोन दिवसापूर्वी, ती व्हिडिओ बघा आणि त्यानुसार आपले विधिवत विसर्जन करा न चालणारे देव. म्हणजे तुमचे संकट टेन्शन मुक्त होईल, तुमची आर्थिक अडचण असेल, कुठलीही समस्या असेल तर ती तुमची दूर होईल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.